Good afternoon friends, welcome to the new vlog. मी हळू बोलतोय कारण की जस्ट भाव्याची मी आंघोळ वगैरे केली, आता तिला जेवायला बसवायचं आहे. तर आंघोळ करून झाल्यावर डोक्याला तेल लावल्यावर बघा किती झोप येते. ओय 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 ओय, हळू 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 जेवून घे ना बेटा पहिला. या बास बघू तेव्हा मम्मा आली, मम्मा आली, मामा मामा, मम्माला फोन लाव, मम्माला फोन लाव. आता बघा कशी तरतरीत आली बघा झोपेतून बाहेर. पूजा घरी आहे, पूजा घरी आहे, लवकर भाव्याला झोप आली. तर मम्माशी बोलायला लागलं ती एकदम ह्याच्यात. हा बोलो बोलो मम्माला बोलो. पूजा पूजा आली, पूजा आली, पूजा आली. झालं, झोप घालवण्यापुरतं पूजाला फोन लावून दिलेला. आता हिची झोप गेली, तर आपण आता उर्वरित थोडाफार बाकी राहिला तो डाळ भात संपवू. ये बेटा लवकर ये, आपल्याला बाहेर जायचे, लवकर ये. शाबाश. तर फ्रेंड भाव्या आता ब्लॉग काढते, थोडा थोडा डाळ भात मी पण खातोय तिच्यावरचा आणि जास्त करून तिला भरवतोय. Thank you बेटा. हळू हळू हळू. भाव्या झोपली होती, हळू लागलं.
एवढा वेळ झोपले?
हो,
कधी झोपले?
मगाशीच जेवण करून खाली आलो होतो फ्रेंड्स. आपण आता बाहेर निघत होतो, तितक्यात आता खाली आल्यावरती पूजाने आठवण करून दिली की आपलं सिल्वर प्ले बटन तर वरच राहिलंय घरी, आपल्याला त्याला फ्रेम करायसाठी घेऊन जायचं होतं बाहेर आणि दुसरं पण काहीतरी काम आहे. तर आता परत वरती जाऊन आपल्याला बटन घेऊन यायचं आहे. नाही घेऊ एका बॅगमध्ये घेतलं असंच. आता झालं एवढंच की आपले कीज भेटत नाहीयेत, मेन की, आणि पॅन्ट्स वगैरे पण चेक केले खिसे पण नाही आहे. तर एवढंच एक डाऊट आहे की भाव्यानी कचऱ्याच्या डब्यात तर नाही टाकून दिले किंवा कचऱ्यामध्ये. पक्का ना कचऱ्यात नसेल गेलं.
चला चला, हर्षला आवाज दे, इकडे ये, बोलव त्याला, बोलव बोलव त्याला. काय काय आलं?
गाडी थंडी पडली वाटतं, आपण किती दिवस बंद आहे ना,
मग चालू नाही होत आहे.
चालू होत नाही आता, किक मारल्यावरती स्टार्ट होतीये, बट हे बघ रेसच नाही पकडत आहे.
मला दे ना जरा चावी,
तुला चालवायची
दे ना चावी, दे ना.
चावी दिल्यावर मग बंद होईल गाडी.
मी वॉलेट घेऊन येते, वॉलेट विसरले मी. एका मिनिटात येईन, त्यात काय तुझ्यासारखा वेळ नाही लावणार आहे. तोपर्यंत गाडी चालू कर तू.
गाडी चालू झाली आहे बट हे बघ
ते नाही होत आहे, मग तोपर्यंत अशी चालू ठेव ना.
आणि चावी तुला देऊ.
हा मग ती काढून दे चावी फक्त.
थांब जरा मी आलो. कुठे आहे कट कुठे तुझं वॉलेट?
ब्राऊन कलरच्या बॅगेत असेल.
का?
मी आणतो जाऊन पटपट.
तू नाही ना पटकन.
कोणत्या कलरचं?
हो ते माझं बांधणीचं रेडवालं.
बांधणीचं रेड वाला. भाव्या खूप दिवसानंतर तिच्या फ्रेंड्स लोकांना भेटते. अशी होत राहते, काय काय गोष्टी राहून जातात म्हणून होते अशी धावपळ. आता ते पण स्कूटी खूप दिवस झालं बंद ठेवली फ्रेंड्स, त्यामुळे आता स्कूटी चालवायला थोडासा प्रॉब्लेम होतो. त्यात मेन तीन आहे तर पूजाची की आता मी यूज करतो.
घामाचा एवढा वास यायला लागला इथल्या इथे. आंघोळ नाही केली असं वाटतं.
मार्केटमध्ये आपण पोहोचलोय फ्रेंड्स. पूजा गेली तिथे ते मॉप बघायला. पडली.
ये वाला दे. कैसा ये? और ये वाले? ये दो सौ चालीस है क्या?
कोणता बघते? सारखी धडपड आहे बेटा. पूजा ऐक, ते हे पण स्क्रब पण बघ, आपल्याला टाईल्स घासायला पाहिजे होते ना. ते जाताना घेऊया का? त्यांना बोल ना इथे ठेवायला. कुठे गेलं? कोण आहे का त्यांचं?
नाही चल.
हे नको नको, एवढं घेऊन फिरायला नको. मोरीचे टाईल्सच घासायचे आहेत ना आपल्याला, ते होईल त्याने.
म्हणजे पीठ बसणार ते किती वाटतंय.
ते काहीतरी असेल त्याला हे करायला, नाही तर कात्या बघ मोठा जो हातात पण येतो ना, हातात वाला ब्रश हातात घालून.
चला चल बघू नंतर.
ते दे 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 हे पकड. अजून कुठे जायचं? अजून तुला काय घ्यायचं? बस पहिलं ते बघ बघू फ्रेमवाला, नंतर जाताना हे घेऊ. हे तू हा ते भैया ये यहाँ पे रख के जाओ क्या?
ठेव ना त्याच्यात.
जाते वक्त लेके जाते. तर आपण तो मॉप ठेवून दिलाय फ्रेंड्स इथे, जाताना कलेक्ट करू. तर कितली ओढी ओढणार सकी अजून एक. <laughs> चला फ्रेमवाला तुला नाही माहिती कुठे पूजा दुकान एक पण?
फोटोवाला प्रतिबिंबवाला तिकडे आतमध्ये.
हा पैसली तुला खायचं का वडापाव?
माझं नाही असं काही. तू नाही खाणारच ना आता. तू नाही आता चहा पिये तर मी पण चहा सोडून देते.
खरं
एकटीसाठी कुठे चहा बनवतोस?
सकाळी तर पिला
सकाळीच पियाली मी, संध्याकाळी बघितलं, काल बघितलं संध्याकाळी चहा पिताना.
नाही.
मग एकटीसाठी कोण काय करत बसतं का एवढं उठाय? जेवण थोड्या दिवसाने स्किप करशील तर मी पण जेवण स्किप करणार. एकटीसाठी कोण एवढं उठत आहे सीधा.
खरं तसंच पूजाला हे एक दुकान माहिती, तिथे आपल्याला फ्रेम बनवून भेटू शकते.
हा.
उतरा आता. स्कूटी करून टाकली पास. आपण आता चाललोय फ्रेम घेऊन.
हे बघा, त्याला फ्रेम करायचे.
याला काय ऑलरेडी आहेत ना माझ्या मते तरी. याला काय नाही होत. जर असतं तर युट्यूबवर मी पण केलं असतं. ते असंच ठेवतात.
नाही आहे, असं पण आहे, होते फ्रेम म्हणूनच तर आणली ना.
ब्लॅक साईडनी ब्लॅक बॉर्डर वगैरे असं काय पॉसिबिलिटी? चला, सध्या तरी ते बोलले चेक करून सांगतो, ते उद्यापर्यंत कळवतील. तोपर्यंत आपण अजून एखादा ऑप्शन बघू मार्केटमध्ये जाऊन. घरी पण जायचंय पाणी भरायला, तर पूजा जाऊया का?
साडेआठ वाजले सर.
तुला टेस्ट केलंच पाहिजे ना सगळं, है ना? आणि काल भाजी मागवलेली फणसाची, ते
भाजी होती ते खायचे करेल.
माझ्यासाठी पण घे.
तुला पण हवं?
येस, हे का एकटीसाठी घेतलंय, घे अजून एक.
पाव किलोच घेतलंय. और दे दो पाव किलो.
भाव्यासाठी, भाव्यासाठी नाही.
इसमें ही डाल के दे देते. हर्ष, वॉलेट मध्ये शंभर रुपये दे. हे घे पुढे पिशवी.
आता अजून काय घ्यायचं?
घरी इथून वरतून चल, वरती एक बघू फोटोशॉप वाला त्याच्याकडे.
हा, कारण की आपला झाडू पाठीच आहे तो मॉप,
अरे म्हणजे घे मॉप दे सर.
मॉप पाठीच आहे. का पहिलं ते बघून जाऊया.
चल तिथे जाता जाताच आहे.
हा, मग पहिलं आपण मॉप घेऊया आणि मग नंतरला बघायला जाऊया, नाहीतर ते परत यावं लागेल एवढं.
मॉपचं तुझ्या आता लक्षात आलं ना?
मॉपचं माझं जाताना पण लक्षात होतं.
माझ्या लक्षातच नव्हतं मॉपचं.
भूल गए हो गए, टेंशन बहुत है ना.
पानी का टेंशन है हमको, आपको कुछ भी नहीं.
ले लिया.
त्यांना विचार ना बेडशीट कसं आहे ते.
हे एवढंच होतं ना.
हा, ते बेडशीट विचार.
बेडशीट कसं आहे ना? बेडशीट बेडशीट
बेडशीट दोनशे रुपये वाले.
दोनशे.
सिंगल आहे की डबल आहे?
सिंगल आहे की डबल आहे आता ते?
Single single.
जायचं का? हा,
नंतर बघू, चल आता पाणी दे.
तूच विचारलं मग मला काय बोलतोय? कसं पकडणार आहे आता हे? कसं पकडणार?
आता असं वगैरे.
तर मला टर्न नाही घेता येते गाडीचा. असं काय आपण अरेंज केलंय समोर. आता एक पाय इथे जाणार आहे आणि एक पाय ह्याच्यावरती. झालं, जायचं का?
चल हर्ष, पाणी जाईल काय?
हो. कसं ना, पाण्याचा टाइम पण बघायचा आहे, झाडू पण हे करायचं आहे, इकडं कामं पण करायचे आणि काही पण करायचे. This is what a woman is worried about everything.
पाण्याचं टायमिंग हा साडेआठ काय?
फ्रेम करायला घेऊन गेलो होतो, बट नाही भेटलं फ्रेम करून, तर रिटर्न आलोय असंच घरी.
चावी दे.
आता आम्ही असं येता येता डिसाईड केलंय की पाणी पटपट भरतो मी आणि त्याच्यानंतरला परत आपण निघू स्टेशन साईडला. तिथं चान्सेस आहेत फ्रेम करून घेण्याचे, फ्रेम करून भेटण्याचे. काय?
मग तू एकटाच आता बोललास ना?
हा मग मी एकटाच जातोय. ते बोलतोय ते बिया पण बॉईल कर.
माहिती आहे मला.
दोन्ही पण उघडले विश्वा.
हो.
हा आपला चार्जर विवोचा फ्रेंड्स, डॅश चार्जर आहे, भेटतच नव्हता अजिबात. तर आत्ता मला पूजाची मी पर्स घ्यायला आलो तेव्हा पूजाच्या पर्समध्ये भेटला हा, आणि बोलते की मला माहीत नाही.
हा, नव्हतं मला माहिती.
असं खूप वेळा झालंय. या ढापणीने काय केलंय, आपला हा वाला चार्जर स्वतःच्या ऑफिसमध्ये घेऊन गेले पटपट आपला फोन चार्ज करायला ऑफिसमध्ये, आहे ना पूजा?
तुझा चार्जर एकदम बकवास आहे.
हा, म्हणून घेऊन जातात ऑफिसला चार्ज करायला पटपट.
माझ्या चार्जरला
डॅश चार्जर आहे, डॅश नाही कोणता फ्लॅश चार्जर आहे, फ्लॅश, सॉरी फ्लॅश.
आणि माझा कोणता आहे?
हा तू बोल ना, तुझा कोणता आहे?
माझा कोणता आहे? फ्लॅशच आहे.
अच्छा फ्लॅश आहे. फ्रेंड्स आपल्याला अगोदर नाही का म्हणजे एखाद महिन्यापासून आपण हे बोलतोय अधूनमधून की आपला जो एक हॉरर एक्सपिरियन्स होता, एक नाही दोन तीन आहेत, बट ते लहानपणीचं मला शेअर करायचं होतं एका ब्लॉगमध्ये बोललेलो, ते लवकरच आता शेअर करेल. कारण की जे माझ्या डोक्यात होतं एक छोटासा सेटअप टाईप आपलं काहीतरी आहे, त्याच्याबद्दल प्लॅनिंग समजेलच मॅक्स टू मॅक्स एक ते दोन वीकमध्ये. त्याच्यासाठी एक आलेला असेल तो एक्सपिरियन्स मी शेअर करेल आणि तो कुठे करेल कसा करेल हे पण तुम्हाला सांगेलच लवकर. हे जे पूजाने काल थोडेसे चेंजेस केलेत त्यामुळे त्या गोष्टीला थोडासा मला फायदेमंद होणार, ते थोडं कामी येणार आहे. काव्या बेटा इथलं काहीच सामान काढू नको ना पाडू नको, ठीक आहे? काव्या हां, व्हेरी गुड व्हेरी गुड. आता चालू करेल, केला चालू.
ते जरा पाणी वर त्याच्या.
<laughs> सगळं प्रॉपर चालू विलू करून तिला ते असं एका हाताने पकडून लॉगिंग करायचे. गाणं बोल बेटा, अच्छा सॉन्ग ऑफ the day नाही बोलणार? घ्या फ्रेंड्स, घ्या घ्या, हे घ्या फ्रेंड्स, फणस घ्या फ्रेंड्स, फणस घ्या, घ्या फ्रेंड्स घ्या. मी बोलतो माझ्यासोबत बोल. ऐसा देखा नहीं खूबसूरत कोई. बोल तू बोल. नाही बोलणार, नाही बोलणार फ्रेंड्स, बोल ना, तिच्या मनावरती झालंय आजकाल. तर तिला मी सोडणार नाही. नाही बोलणार तू? नाही बोलणार, पकड रे तिला.
पिलो तिथे होत्या, आता मी तिथे सगळं व्यवस्थित लावलंय ते.
हा मग ते ते मी पण तसंच बोलतोय, ते पिलो तिथं तसं छान दिसतं, ते तिकडून उचलून इथे ठेवायच्या बोलते का?
तू ह्या वाल्या पिलो तिथे ठेवल्या होत्या सर.
अच्छा, थोडं मला समजायला प्रॉब्लेम होतो. <laughs> Thank you.
चल बोल खायला.
का काय पाहिजे बेटा तुला? हे
पाणी पाणी याच्यावर देऊ नकोस हा.
हा मी तर पिला.
पोटात दुखतं.
मशीनचं पाणी चाललंय बेटा ते इकडे, ते पाण्यासाठी रडते, कशाला देते रे?
जरासं देते आता काय.
सगळं मलाच देऊन टाकते का काय?
पेला उचल बेटा, बेसन मध्ये ठेवलं जा. ते पण उचल, ते पण बेसन मध्ये ठेवा.
सगळे काम ऐकते मम्मा येडाचे, सगळे काम ऐकते. जा ठेव ना बेटा. फ्रेंड्स आपण हे काय जास्त घेतलं नाही, पाव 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 किलोचं ना एवढंच घेतलंय, पण तरी पण
तुम्ही पण या, सर्व जॉईन करा. तू घे बेटा.
येस. <laughs> पण हे थोडं आहे ना, त्याच्या टेस्टवरून मला बुमरची टेस्ट आठवली. बुमर खायची लहानपणी, स्विंगम एकवाला. खूप जर तुम्हाला माहिती असेल फ्रेंड्स बुमर, त्याची टेस्ट आठवली आहे जाऊन. आत्ता जस्ट पूजा बोलत होती, पूजा
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर फ्रेंड्स त्या दिवशी ॲक्च्युली माझा पर्सनल एक्सपिरियन्स मी शेअर करतोय, कोइन्सिडेन्स पण असू शकते ही गोष्ट, बट नाही का रिलेट झाल्यासारखं आपल्याला असं वाटतं की हां हां आपण पुण्याला होतो ना त्या दिवशी, सॅटर्डेच ना, सॅटर्डेच होता बरोबर, ज्या दिवशी आपल्याला कॉल आला यू पी एस कडून.
ए ए हा सकाळी
तेव्हा तब्येत ठीक नव्हती फ्रेंड्स त्या सकाळी सकाळी माझी.
तू बोल ना, तू बोल.
सकाळी उठल्यावरती जस्ट असं शॉर्ट्स बघत होतो, म्हणजे नाही का खास म्हणजे काय कॉमेडी बघितल्यावरती आपण हसत राहिलो तर आपली तब्येत ठीक होते वगैरे तसं.
श्री स्वामी, तू बोल. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
तर मी त्यासाठी जस्ट लाफ्टर थेरपी म्हणून शॉर्ट्स बघत होतो, कॉमेडीवाले असं बघाय बघत होतो. तर त्याच्यात एक शॉर्ट आला, अकरा वेळा ऐका काही ना काहीतरी खुशखबरी येईल.
No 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 no
तर मी ते ऐकलं तर ते हेच होतं. आता पूजा बोलते श्री स्वामी Samarth जय जय Swami Samarth.
no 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 no.
तर ते अकरा टाइम ऐकलं.
Shri Shri
मी म्हटलं ठीक आहे चल बघू, ऐकून बघू. सकाळी सकाळी तर ऐकायला हे सगळ्या गोष्टी अजून छान वाटतात राईट.
हे घे.
मी ते ऐकलं आणि ते ऐकून झाल्याच्या ठीक दोन तीन तासांनीच आपल्याला फोन आला यू पी एस कडून. मी म्हटलं साला हे मंडेला येणार होता, सॅटर्डेलाच इतक्या लवकर कसं? ते जे आलं होतं ना की अकरा टाइम आहे का काहीतरी खुशखबर येईल, तर मला वाटलं यार हे कसं ना म्हणजे मॅच झाल्यासारखं काहीतरी, जी गोष्ट आपल्याला लेट एक्सपेक्टेड होती ती लवकरच आली आणि ते पण पहाटे पहाटेच त्याचा फोन आला.
डॅडाला दे.
काय प्रकार असतात बोलली?
कापा आणि बरका त्यातली ती पिलॉन ना फणसामध्ये.
कशामध्ये कशामध्ये
ए
बघू नको ना बेटा, तू काय करते बाळा ते. तर हे काही पूजाने आता पर्पलचे जे पण एन वाय बीचे प्रोडक्ट्स आहेत ते यूज केले. तुम्हाला शॉर्ट्स ह्याच्याबद्दल आपण काढले नाहीये, ह्याच्यात पूजा ट्राय करत होती आलेला बॉक्स. आता ह्याच्याशी एक एक रिलेटेड आपल्याला शॉर्ट्स काढायचे.
काढत होती म्हणजे मी लावून ट्राय करत होती की कसं वाटतंय काय वाटतंय, म्हणजे समोरच्याला सांगायला मला एक्सप्लेन करायला बरं पडेल.
काय सांगत होती मला ते गारचं फणसाचे दोन प्रकार,
कसलं कार? कापा आणि बरका
त्याच्यात काय
दोन प्रकार असतात, एक कापा आणि एक बरका.
म्हणजे म्हणजे झालं असं की तिने भाव्याला पाणी दिलं. मी म्हंटल तूच बोलली फणसावरून पाणी देऊ नको तर नको देऊ, मग
मी म्हटलं मग त्याच्यामध्ये कापा आणि बरका असे दोन प्रकार असतात.
हम्म
मग ते एका कापावरती, हा कापा होता वाटतं, तर त्याच्यावरती पाणी पियालं तर ते काहीतरी बाधत नाही.
हम्म हम्म
बरक्यावरती पियालं का मला पण एक्झॅक्टली नाही माहितीये, पण असं काहीतरी आहे.
हम्म
पण मी दिले आता बघू, एवढं डीपली नाही माहितीये हर्ष. चल जेवूया.
मग आपण आणलेलं काय होतं ते?
कापा होता वाटतं. आंब्यांमध्ये पण कसे हे असतात, पायरी आंबा, तोतापुरी आंबा, हापूस आंबा, तसंच ह्याच्यामध्ये पण दोन प्रकार.
हम्म हम्म
तिने काय घेतलंय बरं?
ओ हे मला नव्हतं माहिती सिरियसली, हे पूजामुळे समजलं. टिकल्यांचे पाकिट घेऊन जे टिकल्या लावते भिंतीला, स्वतःला, कबाडाला, जमिनीला. चुप बस पण बोलते. <laughs>
बरका ही फणसाची एक जात आहे. हा फणस एक अधिक मधुर आणि रसाळ असतो. बरका फणस हा प्रामुख्याने कोकणात आढळून येतो. बरक्याचे गरे काप्याच्या गऱ्यापेक्षा जास्त चिकट असतात. कोकणात या प्रकारच्या फणसाचा रस काढून तो तांदळाच्या रव्यात मिसळून चांड चांदणी हा गोड पदार्थ.
बरं बरं, पण वन अधिकारी मी काय बोलतोय, ओ वन अधिकारी, ओ ओ ओ फॉरेस्ट डिपार्टमेंट, मी बोलतोय की आपण ह्याच्यावरून पाणी पिलेलं चालतं का?
कापा फणसाची रसाळ. कापा होता बरोबर, हा कापा. हा चालेल.
Thank you, द्या पाणी आम्हाला.
तू तर मिनरल वॉटर पिणार आहेस.
संपला आता, सारखं सारखं एवढं नाही मागवत बसू शकत. काल परवा आपण हिमालयाचं मागवलं होतं, साठ रुपये एक लिटरची बॉटल आहे ती, बट ते सारखं सारखं नाही होणार.
हर्ष
काय वेळ झाला जेवणाचा फ्रेंड्स, आणि जेवणामध्ये भेंडीचा मसाला, परत चपात्या, व्हेज पुलाव आणि डाळ भात पण आहे. आपल्याला काही सजेशन्स आलेत कमेंटमध्ये कालच्या व्लॉगमध्ये की ही ही सिरीज बघा. आता माहीम मर्डर किंवा दुसरी एक आहे, आपण त्या दोघांमधून एक बघत बसू का? तुला दुसरं काय लावायचं? पण इथे जेवायला बसलो इथे वेगळंच आहे. असं बसून का बेटा, असं बसून का, म्हणजे इथून टीव्ही पण दिसेल तुला. तर मेकअप काढून घेईल पूजा थोड्या वेळात, ते तिने जस्ट ट्राय करायसाठी करून घेतलंय. जेवण पण घेऊ फ्रेंड्स. इतका वेळ दिला तुम्ही तुमचा व्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
बाय.
अरे हा बाय, उद्या भेटू नवीन ब्लॉगमध्ये.
उद्या भेटू नवीन ब्लॉग मध्ये. Bye bye.
Thank you so much for watching friends, take care, bye.
Telugu आहे पण हिंदीमध्ये नसणार आहे का?
नाही नाही नाही, ते तेलुगू ओरिजिनल आहे, तर मग ते तेवढी तेलुगूच लँग्वेज असू दे, चांगलं वाटतं असंच बघायला.
नाही नाही, तसं काय नाही, मला नाही समजत. तर हर्ष नाही आज फ्रेम बनवायला गेला, तर उद्या नक्की जाईल आणि नक्की बनवेल.
आता रात्र झाली होती, पावणे दहा झाले होते, मला वाटलं नाही की आता जाणं बरोबर असेल. स्टेशनची पण दुकानं बंद होतात इतक्या लेट गेल्यावर. कोणता आहे?
चमकीला.
नाही.